जत जि.सांगली येथील के.एम हायस्कूलचे क्रीडा शिक्षक कैलासवासी विजय बिराजदार यांचे निधन. जत येथील जत तालुका क्रीडा शिक्षक संघटनेचे संस्थापक तसेच सांगली जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष, के.एम हायस्कूलचे क्रीडा शिक्षक कैलासवासी विजय बिराजदार सर यांचे नुकतेच दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाचे वृत्त समजता सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. एक उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांच्याकडे सर्वजण बघत होते. अत्यंत कष्टाळू, धाडसी, जत तालुक्याच्या क्रीडा क्षेत्रामध्ये सातत्याने क्रीडांगणावर दिसणारा, खेळाडूसाठी झटणारा, खेळाडूंच्या मदतीसाठी तात्काळ धावणारा, क्रीडा क्षेत्रातील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये घर करून राहणारा एक उत्कृष्ट क्रीडा संघटक, उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक, तालुक्याच्या शालेय क्रीडा स्पर्धा असतील, संघटनाच्या क्रीडा स्पर्धा असतील, त्यामध्ये उत्साहाने सर्वात अगोदर भाग घेऊन नियोजन करणारा क्रीडा क्षेत्रातील झगमगता तारा निखळून पडला. विजय उर्फ गजानन बिराजदार यांच्या आकस्मिक निधनाने सर्वात मोठी जत तालुक्याच्या क्रीडा क्षेत्रातील हानी झालेली आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.